जय महाराष्ट्र. महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेतून मी Sudhir Borge. उद्या दिनांक पं पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आझाद मैदान दुपारी बारा वाजता Ola Uber, tourist permit, Rapido, in driver या सर्व चालक मालकांनी तिथे उपस्थित राहायचे. आझाद मैदान येथे आपण सरकारकडे काही निवेदन सादर करणार आहोत आणि तिथे आपण काही नि निदर्शनं करणार आहोत. त्यामध्ये आपण काही मुद्दे तुमच्या व्यवसायाविषयी मांडलेले आहेत. जसं आपल्याला माहिती असेल की आता बदलापूरला एक ॲक्सिडेंट झाला. त्या बदलापूरच्या ॲक्सिडेंटमध्ये परप्रांतातून काही ड्रायव्हर्स आलेले आहेत आणि मुंबईमध्ये येऊन ते डायरेक्ट वाहनं चालवतात. त्यांच्यामुळे तुमचा व्यवसाय डुबत आहे आणि अनधिकृतपणे हे सर्व कारभार चालू आहे. जवळ जवळपास वीस टक्के गाड्या या पद्धतीने चालू, वीस ते तीस टक्के. आपण सर्वप्रथम त्याच्यावर आवाज उचलत आहोत. दुसरं, जसं तुम्हाला माहिती आहे, ॲग्रिगेटर गाईडलाईन आल्यानंतर तुमच्यासाठी प प्रवासी दर हा कसा असला पाहिजे यासाठी आपण काही डिझाईन त्यांना दिलेले आहेत. परंतु आत्तापर्यंत ओला उबर या सर्व कंपन्या इलिगल पद्धतीने तुमच्यावर बळजबरी करत आहेत. तर त्यामुळे आपण हा ही स्टेप उचललेली आहे की उद्या आपण सर्वप्रथम निदर्शनं करणार आहोत. उद्याच्या निदर्शनानंतर पुढची स्टेप आपला एक दिवसाचा इशारा संपाची असेल आणि लवकरच आपण इशारा संपाबद्दल सांगू. तर मी सर्व सभासदांना विनंती करतो की सर्वांनी तिथे उपस्थित राहायचं आहे, कारण जर उद्या तुम्ही उपस्थित राहाल, तेवढी जास्त संख्या असेल तर आपल्याला काहीतरी लवकरात लवकर निर्णय आपल्यासाठी शासन घेईल. त्यानंतर इतर गोष्टी आहेतच, ते आपण यांना मीटिंगमध्ये भरपूर चर्चा केली होती त्याबद्दल. तर आपण ज्या वेळेला भेटू त्यावेळेला सविस्तर तुमच्या हातात आम्ही पत्र देऊ आणि त्या पत्राप्रमाणे आपण पुढची कारवाई या कंपन्यांवरती कशी करायला पाहिजे आणि कशी प्रशासन करत नाही आहे याबद्दल आपण सविस्तर चर्चा करू. तुर्तास मी तुम्हाला इतकंच सांगू इच्छितो, आपली संघटना महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेना सोबत बघतोय रिक्षावाला ही संघटना, सोबत आर एम एम एस आणि अजून काही संघटना आहेत त्यासुद्धा उद्या निदर्शनामध्ये सामील होणार आहेत. उद्या शांततेने आपण निदर्शने करणार आहोत. आपली जी मागणी असेल ते तुम्ही तिथे आल्यानंतर पाहालच, जे तुमच्या फायद्याची असेल. आतापर्यंत आता आतापर्यंत आपण जे काही केलं ते तुमच्या फायद्यासाठीच केलेलं आहे आणि यातूनही एक चांगला निष्कर्ष निघू शकतो. जर तुम्ही लव जास्तीत जास्त संख्येने आलात, जर तुम्ही जास्तीत जास्त संख्येने तिथे उपस्थित झालात तर लवकरात लवकर आपल्याला यश हे मिळेल. तर मी अपेक्षा बाळगतो सर्व चालकांनी सर्व चालकांनी सर्व मालकांनी तिथे उपस्थित राहणं गरजेचं आहे. उद्या बारा वाजता आम्ही तिथे पोचत आहोत. आम्ही तुमची वाट पाहत आहोत आणि तुम्ही सुद्धा तिथे पोचाल ही मी अपेक्षा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.